नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with Sen Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण अशाच एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता हा लागू झालेला आहे. तो केव्हापासून लागू होणार, केव्हापासून रोखीने मिळणार आणि घरभाड्यामध्ये किती टक्के वाढ होणार, ही सगळी माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना निश्चितच त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल अद्याप तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वप्रथम प्राप्त होतील. तर बघूया नेमका काय आहे हा आजचा 25 फेब्रुवारी 2025चा महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा GR. आजचा हा GR असं म्हणतोय की राज्य शासकीय इतर पात्र कर्मचारी जे काही आहेत त्या कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्यात आलेली आहे. असा हा आज 25 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने हा GR निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की शासन असा आदेश देत आहे की 1 जुलै 2024 पासून 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर जो आहे तो 50% वरून 53% करण्यात येत आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी 2025 वेतनामध्ये 53% एवढी महागाई भत्ता हा टाकायचा आहे आणि जुलै 24 ते 31 जानेवारी 2025 म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी 7 महिन्याचा जो काही DA आहे तो त्याची थकबाकी फेब्रुवारी महिन्याच्या पगारामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारच्या माहितीचा हा GR आज निर्गमित केला गेलेला आहे आणि म्हणून फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने हा 3% जो काही DA आहे तो वाढवून कर्मचाऱ्यांना ही भेट दिलेली आहे. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची बाब अशी की तुम्ही जर समजा वित्त विभागाचा 5 फेब्रुवारी 2019चा GR जर पाहिला तर त्याच्यामध्ये असं म्हटलंय की राज्य शासकीय कर्मचारी आणि इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत ज्यावेळेस सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला होता त्यावेळेसच त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं की एक्स, वाय आणि झेड या तीन वर्गीकरणांमध्ये गाव आणि शहर येतात. यांच्या घरभाडे भत्त्यांचे दर जे काही आहेत, एक्स कॅटेगरी म्हणजे जे काही मेट्रोपॉलिटन सिटी असतात, मुंबई, पुणे, बेंगलोर वगैरे, यांच्यामध्ये 30% महागाई भत्ता जो आहे, घरभाडे भत्ता 30% दिला जातो. आणि वाय जो काही कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये 20% आणि झेड कॅटेगरीमध्ये 10%. मात्र हे जे काही होतं ते ज्यावेळेस महागाई भत्ता 25%ची मर्यादा ओलांडेल त्यावेळेस हे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 27, 18 आणि 9% दराने महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे हा जो काही 24% होता हा त्यावेळेस जो काही दिला होता आणि जो काही डीए 25%च्या वरती गेला तर तो 24%वरून 27% होईल. जे जे 16% घेत होते <clears throat> त्यांचा जर काही महागाई भत्ता 25%च्या वर गेला तर त्यांना 18% मिळेल आणि जे 8% घेत होते त्यांचा महागाई भत्ता 25%च्या वरती गेला तर 9% जो काही घरभाडे भत्ता होता तो दिला जात होता. म्हणजे आता 27%, 18% आणि 9% असा घरभाडे भत्ता आतापर्यंत आपण घेत होतो, कारण 25%ची मर्यादा ओलांडलेली होती आणि आता आपण 50% जो काही डीए होता तो घेत होतो. मात्र आता 50 वरून 53% हा जो काही महागाई भत्ता झालेला आहे, म्हणून ही जी काही मर्यादा आहे बघा इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की जर समजा महागाई भत्त्याची रक्कम ही 50% पेक्षा अधिक होईल, म्हणजे आता 50% पेक्षा अधिक झाली, आता 53 झाली, म्हणून त्यावेळेस वरील प्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30, 20 आणि 10% अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे ज्यावेळेस 1/1/2019 पासून हे अंमलात आलेलं होतं आणि 5 फेब्रुवारी 2019चा हा GR होता, त्याच्यामध्ये सुरुवातीला 24%, 16% आणि 8% म्हणजे त्या त्या वर्गीकृत शहरांमध्ये हा घरभाडे भत्ता मिळत होता. 25%ची मर्यादा ओलांडल्यानंतर तो 27, 18 आणि 9 या टक्क्याने महागाई घरभाडे भत्ता दिला जात होता. आणि आता मात्र हा जो काही घरभाडे भत्ता आहे तो या दराने मिळणार आहे 30%, 20% आणि 10% त्या त्या वर्गीकृत शहरांमध्ये. म्हणजे आता हे लिमिट जे आहे ते ओलांडलेलं आहे 50%च्या वरती गेल्यामुळे आता हे जे काही 5 फेब्रुवारी 2019च्या GR प्रमाणे आता या दराने आपल्याला घरभाडे भत्ता मिळणार. म्हणजेच साहजिकच जो 24चा 8 27 झाला होता त्यांना 3% घरभाडे भत्त्यामध्ये वाढ मिळेल. जो 16चा 18 झाला होता त्यांना 2% घरभाडे भत्त्यामध्ये वाढ मिळेल आणि ज्यांचा 8चा 9 झाला होता आता त्यांना 10 होईल आणि म्हणून तो सुद्धा 1% दराने घरभाडे भत्ता त्यांचा वाढ होईल. तर या पद्धतीने ही आपल्याला माहिती व्हावी यासाठी हा तयार केलेला व्हिडिओ. निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्यांना इतरांना सुद्धा ही आनंदाची बातमी द्यायला विसरू नका. या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा अशाच प्रकारच्या नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.